सारखं सारखं एकाच पद्धतीचं चिकन खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने चिकन घी रोस्ट एकदा नक्की बनवून पहा. दिसायलाच इतकं यम्मी दिसतंय की बघता क्षणी खाण्याची इच्छा होते आणि चवीला तर त्याहून अधिक छान लागतं. तर हे चिकन घी रोस्ट कशा पद्धतीने करायचं चला तर पाहूयात. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असं चिकन घी रोस्ट कसं बनवायचंय ते पाहणार आहोत आणि आजची जी रेसिपी आहे ना ती अतिशय सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. तर सर्वात आधी आपण चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला ठेवूयात. तर त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे, ते घालते. दही जे आहे ते आंबट घ्यायचं नाही, फ्रेश दही घ्यायचं आहे. त्यानंतर हळद आणि मीठ, हे इतकंच आपण मॅरिनेशन साठी वापरणार आहोत. हे सर्व चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि इथे चिकन जे आहे ते मी 3 पाव चिकन घेतलेलं आहे. दही जे आहे ते आपल्याला फ्रेशच वापरायचं आहे, कारण काय होतं, दही जर आंबट वापरलं ना तर आपली रेसिपीची जी टेस्ट आहे ना ती थोडीशी बदलते, त्यामुळे शक्यतो ताजं दहीच वापरायचं. तर इथे चिकनला हे सर्व व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे आपण चिकन बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करूयात. चिकन आपलं मॅरिनेट होतंय तोपर्यंत आता आपण आहे ना मसाला जो लागणार आहे ह्या चिकन घी रोस्ट साठी तो भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे गॅसवर आहे ना मी एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण मसाले जे आहेत ते भाजणार आहोत. आता आपण ह्या कढईमध्ये आहे ना एक एक मसाले घालूयात. धने घेतलेले आहेत ते घालत आहे, त्यासोबतच जिरं, हे काळं मिरं घेतलेलं आहे ते घालत आहे आणि अगदी थोडेसे मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणे अगदी कमी वापरायचे आहेत, ते जर जास्त झाले ना तर आपला मसाला जो आहे तो कडवट होईल आणि आपली रेसिपी जी आहे ती छान लागणार नाही. आणि हे मसाले जे आहेत ते अगदी मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ह्या चिकन घी रोस्टला खरी चव जी आहे, जी टेस्ट आहे ना ती जो आपण हा मसाला करतो ना ताजा ताजा त्यामुळेच येते. खूप छान फ्लेवर ह्या मसाल्यांचा येतो. अगदी मोजकेच मसाले आपण ह्याच्यामध्ये वापरतो पण चवीला मात्र अप्रतिम लागतं. हे मसाले जे आहेत ते भाजले गेल्यात. आता सगळ्यात शेवटी आहे ना मी ह्याच्यात खसखस घालतेय. आता हे जेवढं साहित्य आहे ते साहित्य त्याचं प्रमाण तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल आणि त्यासोबतच आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेलं आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. खसखस काय लगेच भाजली जाते त्यामुळे सर्वात शेवटी घातलेली आहे. आधी जर घातली असती ना तर ती करपली असती. आता गॅस जो आहे तो मी इथे बंद करते, कारण आपली ही कढई जी आहे ती गरम आहे त्यामुळे.
तुम्हाला काय काय रेसिपी मध्ये आमचा लाडू दिसणार आहे, हे की नाही? हे की नाही? कारण आमच्या लाडूचा आगाऊपणा वाढलाय आता, आई लागते ना सारखी, आई नसली की रडू रडू येतं आम्हाला, हो की नाही? तर आपले मसाले जे आपण भाजून घेतले होते की नाही ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर त्या मसाल्यासोबत आहे ना आपण मिरच्या सुद्धा बारीक करणार आहोत. तर इथे मी बेडगी मिरची जी असते की नाही त्या एक 10 ते 12 आणि तिखटवाल्या एक 3 ते 4 मिरच्या ज्या आहेत त्या कोमट पाण्यामध्ये एक तासापूर्वी भिजत ठेवल्या होत्या. तर ह्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मिरची पूड वगैरे वापरणार नाही. आणि तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तिखट मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. मी तर 3-4च तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात आणि बाकी सगळ्या बेडगी मिरच्या आहेत. आता ह्यातच आपण हा जो गरम मसाला आपण मगाशी भाजून घेतला होता की नाही तो सुद्धा घालणार आहोत. आता ह्यातच आपण लसणाच्या पाकळ्या सुद्धा घालणार आहोत. एक साधारण 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि सोबतच थोडासा कढीपत्ता. आता ह्याची की नाही आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. गरजेनुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपण हा मसाला जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे. रंग वगैरे पाहू शकता, अगदी सुरेख आलेला आहे आणि ह्याचा सुगंध जो आहे की नाही तो इतका छान येतोय, पाहू शकता. आता आपण चिकन बनवायला घेऊयात. ह्याच कढईमध्ये ना मी तूप घेते. इथं ह्या रेसिपीसाठी आहे ना तूप जास्त लागतं, कारण हे नावच आहे घी रोस्ट म्हणून, त्यामुळे तुपाचा जास्तीत जास्त वापर होतो. तर इथे मी साधारण एक 4 चमचे इतकं तूप जे आहे ते घेतलेलं आहे. आणि तूप गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत बारीक चिरलेला लसूण. लसूण जो आहे तो अगदी 15 ते 20 सेकंद आपण फक्त तुपावर थोडासा परतून घेऊयात. गॅस इथे मी थोडासा कमी करते, मध्यम आच ठेवलेली आहे. आणि ह्यातच आता घालत आहे बारीक चिरलेला कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालत आहे. आपल्याला कांदा जो आहे ना तो अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतण्याची गरज नाही. जरा ट्रान्सपरंट झाला की बस झाला. ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपण हा कांदा तुपावर परतून घ्यायचा आहे. दाखवते मी पुढे तुम्हाला कशा पद्धतीने आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे तुपात ते. तर इथे पाहू शकता कांदा जो आहे तो आपला ट्रान्सपरंट झालेला आहे, याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. इतपतच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता ह्यातच आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं की नाही ते चिकन ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात.
आता हे चिकनवर आहे ना आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं आहे ना ह्याला शिजून देऊया. जास्त वेळ नाही, फक्त 5च मिनिटं आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय. आणि गॅस जो आहे तो मध्यम ठेवलेला आहे. मध्यम आचेवर एक 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. साधारण 5 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण ठेवलं होतं. आता आपलं चिकन जे आहे ते चेक करूयात. तुम्ही पाहू शकता ह्याला पाणी सुटलेलं आहे. आता झाकण न ठेवता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही, तर 80% इतकंच शिजवायचं आहे. तर इथं आपलं चिकन जे आहे ते जवळजवळ 80% शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जो मसाला बारीक करून घेतला होता की नाही तो घालायचा आहे. हा सर्व मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूयात. इथे आपला जो मसाला आहे ना तो ह्याच्यात मिक्स केलेला आहे. आता झाकण न ठेवता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे जी ग्रेव्ही दिसते ना ही पूर्ण शिजली गेली पाहिजे, म्हणजे त्या चिकनला व्यवस्थित कोट झाली पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे हलवत हलवत आहे ना थोड्या थोड्या वेळाने शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणपणे आपल्याला हे चिकन शिजायला आहे की नाही पूर्णपणे चिकन शिजायला ह्या मसाल्यासोबत एक अजून 10 मिनिटं लागतील. आणि गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे तो मसाला आहे ना छान असा तो रोस्ट होतो, म्हणजे भाजला जातो आणि त्याने जो चिकनला फ्लेवर येतो ना तो अप्रतिम असतो. ते चिकन जे आहे ना ते आपण साधारणतः एक 6 मिनिटं झाले असतील आपण परतत आहोत आणि त्याला तुम्ही आता पाहू शकता छान असं तूप जे आहे ते सुटायला लागलेलं आहे. मस्त असं तूप सुटलेलं आहे. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये ह्या स्टेजला कढीपत्ता घालत आहोत. कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर आहे ना ह्या चिकनला येतो, त्यामुळेच आपण ह्याच्या जो मसाला केलाय ना त्याच्यात बारीक करताना सुद्धा थोडासा कढीपत्ता घातला होता. आणि ह्या स्टेजला आहे ना थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की मीठ वगैरे थोडं कमी आहे तर तुम्ही ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये घालू शकता. तर अजून आहे ना एक 3 ते 4 मिनिटं फक्त आपल्याला हे चिकन परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं चिकन जे आहे ते तयार होईल. आमच्या लाडूची मस्ती बघा कशी चालली आहे. तर इथे आपलं चिकन जे आहे ते बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता मसाला जो आहे तो चिकनला अशा मस्तपैकी कोट झालेला आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला हे होईपर्यंत आपल्याला हे चिकन जे आहे ते परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्या मसाल्यांचा फ्लेवर तो चिकनला खूप छान लागतो, चिकनच्या आतपर्यंत जातो आणि जे चिकन आहे ना ते जबरदस्त लागतं. आता सगळ्यात शेवटी आहे ना आपण ह्याच्यात कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालण्यासारखं आहे, पण मी ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालते.
आणि मिक्स करून घेऊया एकदा. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन तूप जरी घातलं ह्या स्टेजला तरी चालण्यासारखं आहे. मी घालत नाही कारण ह्याला बऱ्यापैकी तूप जे आहे ते साईडून सुटायला लागलेलं आहे, त्यामुळे मी घालत नाही. आता हे आपलं तर इथे आपलं मस्त असं चिकन घी रोस्ट जे आहे ते बनवून तयार आहे. आता इथे मी गॅस बंद करते आणि ते काढून घेते. तर तुम्हाला ही मस्त अशी चिकन घी रोस्टची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ही जे चिकन घी रोस्ट आहे ना ते तुम्ही चपाती सोबत, फुलक्यासोबत, भाकरी सोबत किंवा नान सोबत खाऊ शकता. खूप छान लागतं. कधीतरी वेगळं काहीतरी ट्राय करायचं म्हणून तुम्ही ही नक्की ट्राय करा. आता 31st येतं, 31st निमित्त तुम्ही ट्राय करू शकता. खूप छान रेसिपी आहे आणि मला खात्री आहे तुम्हाला ही नक्की आवडेल. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.